इंजेगावच्या महिला सरपंचाचे विविध मागण्यांसाठी पैशाची माळ गळ्यात घालून आंदोलन, महिला मुख्य कार्यकारी अधिकारी न्याय देतील का? नांदेड तालुक्यातील इंजेगाव ग्रामपंचायत अंतर्गत गावातील कामे व विविध विकास कामे होत नसल्याने हे सर्व कामे करण्याकरिता पैसे घ्या पण कामे करा अशी मागणी करत इंजेगावच्या महिला सरपंच सौ मुक्ताई नागनाथ पंचलिंगे यांनी गळ्यात पैशाची माळ घालून जिल्हा परिषदेसमोर बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात केली असून नुकताच पदभार घेतलेल्या महिला मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली हे सरपंच महिलेस न्याय देतील का असा सवाल जनतेतून ऐकायला मिळत आहे. तालुक्यातील इंजेगाव ग्रामपंचायत अंतर्गत गावातील विकास कामे होत नाहीत, तसेच गावामध्ये नांदेड पंचायत समितीला कायमस्वरूपी गट विकास अधिकारी मिळत नसल्याने तसेच गावात स्मशानभूमी, अंगणवाडी इमारत आणि पाणीपुरवठा अभियंता देशमुख यांचा मनमानी कारभार, ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडे तीन गावचा ग- कारभार असून तसेच सह विविध मागण्यांसाठी इंजेगावच्या सरपंच सौ मुक्ताई नागनाथ पंचलिंगे यांच्यासह ग्रामस्थांनी जिल्हा परिषद समोर पैशाची माळ गळ्यात घालून एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचे आंदोलन सुरू केले आहे. तसेच आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सरपंच म्हणाले की गेल्या अनेक वर्षापासून गावातील विकास कामे व इतर मागण्या प्रलंबित आहेत. वारंवार पंचायत समिती तसेच संबंधित विभागाला खेटे मारूनही अधिकारी कामे करत नाहीत, पैशाची मागणी करीत आहेत, लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करीत आहेत. त्यामुळे आम्हाला हा पवित्रा घेण्यासाठी भाग पडावे लागले आहे. एक महिला सरपंचाने गळ्यात पैशाची माळ घालून आंदोलन करीत असल्याची ही जिल्ह्यातील पहिलीच घटना असून या आंदोलनाने अनेकांचे लक्ष वेधले आहे. तर नुकत्याच जिल्हा परिषदेचा पदभार घेतलेल्या महिला मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली या महिला सरपंचास न्याय देतील का असाच प्रश्न जनतेच्या माध्यमातून विचारला जात आहे.
आहे की जेव्हा महिला सरपंच तीन वर्षापासून बसते, व काम करायची तिला खूप इच्छा आहे, मात्र प्रशासन साथ देत नाहीये. वारंवार अ, पंचायत समिती, जिल्हा परिषद येथे अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात त्यांना वारंवार सांगण्यात आलेलं आहे, मात्र एकाही प्रश्नाचं त्यांनी प्रतिउत्तर देत नाहीये. ते म्हणतात की आता आमच्या इथं ग्रामपंचायत मंजूर झालेली आहे, आता एप्रिल एप्रिलमध्ये ते त्या ग्रा यांची डेट संपून जात आहे. अ, ग्रामपंचायत अ, पंचवीस लाखाची मंजूर झालेली आहे, ती आता अ, एप्रिलमध्येच त्याला स्थगिती येणार आहे. म्हणून आम आमचं एवढीच इच्छा आहे की ती एक रूम आहे ते पाडण्याची मजुरी द्या आम्हाला. तर अ, चोपडे सर ई ई आहेत बांधकाम विभागाचे, ते म्हणतात की मी काय तुमच्या बाबाच्या घरचा नोकर नाहीये. पुन्हा वरवंटर मॅडम म्हणतात की तुम्ही आम्हाला परस्पर भेटलं पाहिजे. परस्पर नाही, तुम्हाला पैसे कमी पडत असलं तर असं स्वतःहून मागा ना, तुम्हाला मी द्यायला र- तयार आहे. पण माझ्या गावामध्ये स्मशानभूमी, अंगणवाडी आणि ग्रामपंचायत असे कोणते गाव आहे की ज्याच्यामध्ये नाहीये? त्याच्यामध्ये पंचायत सम- पंचायत समितीला जर लिस्ट काढली तर आमचं गाव पहिल्या नंबरला येईल. कारण अ, पावसाळ्यामध्ये जर प्रेत कोणतं जाळायचं असेल तर जिल्हा परिषदला आणून जाळावं का?
गावामध्ये स्मशानभूमी नाहीये. अं, गोदावरी नदी तिथून दोन किलोमीटर आहे, मग ती तिथपर्यंत न्यायला कशा पद्धतीने न्यावं? पांदन रस्ते नाहीये. वारंवार मागण्या करूनही जिल्हा परिषद पंचायत समिती येथे कोणतेच कामं होत नाहीये. अं, स्थानिक बीडीओ भेटत नाहीये. एम आर जी एस मध्ये अं, पैसे दिल्याशिवाय कोणते कामं होत नाहीये. आणि वारंवार म्हणतात की मी काय तुमच्या बाबाच्या घरचा नोकर नाहीये. हे नोकर कोणाचे आहेत हे मला पाय- पाहिजे. यांना पगारी नाही, पगारी भेटत नाहीये तर हे वारंवार पैशाची मागण्या करत आहेत.
अ, अरेरावीची भाषा अधिकाऱ्यां
आपण आज अ, गळ्यामध्ये आज आपण गळ्यामध्ये पैशाची माळ टाकलेली आहे, याच्या मागचं कारण काय?
मी पैशाची माळी याच्यासाठीच घातलंय की मी माझ्याजवळ जे सोनं होतं ते विकलेलं आहे आणि मी म्हणतो की तुम्हाला पैसे पाहिजे असले तर घ्या, मात्र माझ्या गावामधले कामं करा तुम्ही.
काय विकलं का आपण काही?
माझ्या गाव माझ्या गावातली अशी फायली रोखून ठेवू नका. मी स- सक्षम आहे, मी स्वतः फिरते फायली घेऊन, तरी सुद्धा माझ्या गाव माझ्या गावामधले कामं होत नाहीत. दुसऱ्या दुसऱ्या ले लेडीजचे सरपंच पती फिरतात, त्यांचे कामं होतात, मात्र मी लेडीज स्वतः फिरून सुद्धा माझे कामं होत नाही. तुम्ही पंचायत समिती जिल्हा परिषद येथे चौकशी करू शकता का, खरंच ती लेडीज फिरती का? आणि तुम्हा पाच वर्षामध्ये अंगणवाडी मंजूर नाहीये, ग्रामपंचायत नाहीये, स्मशानभूमी नाहीये.
वर्षामध्ये कोणते काम झालं नाही?
जे आवश्यक आहेत, लहान लहान मुलं मंदिरामध्ये जेवण करतात, मंदिरामध्ये शाळा शिकतात, लाजीरवाणी गोष्ट आहे. पंचायत समिती बी- जिल्हा परिषदला वारंवार पत्र करत आहेत, ते म्हणतात की तेव्हाच अंगणवाड्या वाटप झाले नाही. वारंवार एवढे लेडीज तुम्हाला प्रश्न करत आहे, तुम्हाला अं, अं, की पत्रव्यवहार करत आहे, मग एकदा सुद्धा लक्षात येत नाही का तुमच्या की या गावाला अंगणवाडी पाहिजे म्हणून?
आमदाराने खासदारांनी कुठले लक्ष दिलं नाही.
तुमचे कामं न करता तुमच्यासोबत
कोणीच लक्ष दिलं नाही, प्रतिउत्तर सुद्धा देत नाही. ते कोणते अं, कागदपत्र जर दिले अं, आणि आम्ही जर कोणते अं, अं, पत्रव्यवहार केला तर त्याचे प्रतिउत्तर सुद्धा देत नाहीये.
अधिकारी अरेरावीची भाषा करतात.
आधी अधिकाऱ्याला.